मामा मावस भावाचा राक्षसी खेळ, तरुणाचा जीव घेतला आणि रस्त्यावर फेकला मृतदेह. किरकोळ वादातून संतापाचा स्फोट, हत्या करून मृतदेह निर्जन भागात टाकला. भोकरदन तालुक्यातील केदारखेडा डावरगाव रोडवर रविवारी सकाळी सापडलेल्या युवकाचा मृतदेहाने परिसरात खळबळ उडाली होती. अखेर पोलिसांनी केवळ दोन तासाच्या आत हत्येचा तपास उलगडत संशयित मामा आणि मावस भाच्याला अटक केली. किरकोळ वादातून घडलेली ही हत्या नात्यालाच काळीमा फासणारी ठरली आहे. मृत युवकाचे नाव परमेश्वर सुभाष लोखंडे, वय वर्ष सव्वीस, राहणार चिकलठाणा, सध्या पोस्ट ऑफिस परिसर भोकरदन येथे असून अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपितांमध्ये मामा अनिल विश्वनाथ कांबळे आणि मावसभाऊ अर्जुन रावसाहेब रामफळे या दोघांचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार अठरा ऑक्टोबरच्या रात्री साडेनऊच्या सुमारास हे तिघेही भोकरदन शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरातील दारूच्या दुकानात एकत्र बसून मद्यपान करत होते. त्यावेळी परमेश्वर आणि अर्जुन रामफळे यांच्यात किरकोळ कारणावरून वाद झाला. नंतर मामा अनिल कांबळे यांनी दोघांना दुचाकीवरून घरी आणले. मात्र वाद तेथेच थांबला नाही. हाणामारीत परमेश्वर याला दांडुक्याने मारहाण करण्यात आली आणि तो जागीच ठार झाला. त्यानंतर गुन्हा लपविण्यासाठी मामा आणि मावस भाच्यानेच मृतदेह क्रुझर गाडीत टाकून रात्री दोनच्या सुमारास वालसा डावरगाव पाटीजवळील रस्त्याच्या कडेला फेकून दिला. सकाळी आठच्या सुमारास गावकऱ्यांना मृतदेह दिसून आला आणि पोलिसांना माहिती मिळताच पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांच्या मार्गदर्शनाखाली पथक घटनास्थळी दाखल होत पंचनामे करून तपास वेगवान करत पोलिसांनी मामा व भाच्याला ताब्यात घेतले. यावेळी घटनास्थळी अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नेपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर नितीन काटेकर, पोलीस निरीक्षक किरण बिडवे, उपनिरीक्षक पवन राजपूत, सागर शिंदे, भास्कर जाधव, दत्ता राऊत, परमेश्वर सिनकेकली व इत्यादी उपस्थित होते. केदारखेडा प्रतिनिधी बी के धसा.